कसं काय पाहुणं मंडळी, आज आपल्या पाटील धाब्यावर बनतोय नाचणीचा डोसा किंवा आंबोळी. तसं तर आपण नाचणीला रागी या नावाने सुद्धा ओळखतो. My mom used to make it आणि ट्रस्ट मी, इतका टेस्टी, डिलिशियस आणि कुरकुरीत लागतो हा डोसा की तुम्ही सारखेच बनवाल. चला तर बघूयात कसा बनवायचा हा चॉकलेटी डोसा. असं तुम्ही तुमच्या घरातल्या छोट्या वादळाला सांगू शकता. नाचण्याचा डोसा आहे तर नाचणीचं पीठ तर आपल्याला लागेल. हे मी लोकल मार्केटमधूनच आणलं होतं. तुम्ही रॉ नाचणी आणून त्याचं पीठ दळून ठेवू शकता. ह्याच्या भाकऱ्याही खूप भारी बनतात व टेस्टीसोबत हेल्दीही. इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं. तुम्हाला आवडत असतील तर व्हेजिटेबलही ॲड करा. जसं मी गाजर किसून टाकलाय, कांदा बारीक चिरलेला टाकलाय, कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेली व थोडासा स्पाइसअप ॲड करण्यासाठी कोथिंबीर व मिरचीची पेस्ट टाकली आहे. हे सर्व ऑप्शनल आउट ऑफ सिलेबस होतं बरं का. बॅटर तयार करण्यासाठी दोन वाटी पाणी ॲड केलं होतं. एक वाटी पीठ असेल तर दोन वाटी पाणी घालून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पंधरा मिनिटे रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत डोशासाठी लागणारी आपण टोमॅटो चटणी बनवून घेऊयात. तुमच्याकडे नारळ असेल तर खोबऱ्याची चटणी बनवू शकता, पण मला एवढ्या उचापती करायच्या नव्हत्या आणि माझ्याकडे नारळ आणून देण्यासाठी कोणीही घरात नव्हतं. टमॅटो चटणीसाठी मी पॅन घेतला आहे. त्यात दोन चमचे तेल घालून घ्यायचं. चार पाच लसूण पाकळ्या, अद्रक, छोटा बारीक उभा चिरलेला कांदा सोबत लाल मिरच्या परतवायच्या आहेत. तुम्हाला जेवढी लाल चटणी हवी आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. मी चार पाच लाल मिरच्या घेतल्या होत्या. टोमॅटो चटणी टोमॅटो बिन अधुरी लगेगी ना, तो टोमॅटो ॲड करते है. दोन पिकलेले टोमॅटो घ्या, म्हणजे तिखट गोड टेस्ट येईल. सोबत मीठ टाका, लवकर शिजेल. नंतर थोडीशी हलकी साखर टाका व फुटाणे टाकून या सर्व लवाजम्याला पॅनमध्ये भाजून घ्या. थंड व्हायला ठेवून द्या, नंतर मिक्सरला वाटून घ्या. आता वळूयात नाचणीचा डोसा तयार करण्यासाठी. तर डोशाचं पॅन गरम करून त्यावर कुकिंग ब्रशनं सर्व बाजूला तेल लावून घ्यायचं आहे व थोडे थोडे करून बॅटर त्यात टाकून वरून हलकं सर्व कोपऱ्यांना गोलाकार लावायचं आहे तेल, म्हणजे डोसे पटकन निघतील. असा जाळीदार क्रिस्पी डोसा बनवण्यासाठी पॅन जरा जास्त हीट केला तरी चालेल. मग बॅटर टाकताच जे बबल फुटून जाळी तयार होते त्याचा साऊंड अफलातून येतो. डोसा क्रिस्पी होणार हे तर बघताच कळतं. डोसा पलटवून दोन्ही बाजूने भाजायचा आणि काढायचा.
मिश्रण थंड झालेले, त्यामुळे वाटण मी कुटून घेतलं होतं. त्यावर फक्त सिंपल मोहरी व कढीपत्ताचा तडका द्यायचा आहे, म्हणजे तुमची टोमॅटो चटणीही रेडी आहे. अशा रीतीने तुम्ही नाचण्याचा डोसा व त्यासोबत चटपटी टोमॅटो चटणी तयार करू शकता. स्वस्थ रहा, मस्त रहा व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.